ओके.
नमस्कार. आज जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही मतमोजणी पार पडली. मागच्या महिनाभरापासून नगरपालिका इलेक्शनची रणधुमाळी सुरू होती. 2 डिसेंबरला मतदान झालं. 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती, परंतु माननीय उच्च न्यायालयाच्या निकालानुसार मतमोजणी आज 21 डिसेंबरला झाली. आपल्या जत नगरपालिकेसाठी एकूण नगरसेवक पदाचे 23 उमेदवार व नगराध्यक्षाचे 24 उमेदवारांसाठी आपण मतमोजणी घेतली. त्यासाठी आपण मतमोजणी केंद्रामध्ये 12 टेबलची व्यवस्था केली होती आणि टोटल 3 राऊंडमध्ये, 3 फेरीमध्ये आपला एकूण अंतिम निकाल घोषित झाला. त्या निकालामध्ये व संपूर्ण मतदानाच्या व इलेक्शन प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व स्टाफनी, महसूलचा स्टाफ असेल, नगरपालिका स्टाफ असेल, तसेच इतर सर्व डिपार्टमेंटनी, तसेच पोलीस डिपार्टमेंटनी सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. तसेच आपल्या जत शहरातील सर्व नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मतदान केलं. आपल्या जत शहरातलं 72.85% मतदान झालं. त्या सर्व जत शहरातील नागरिकांचं आभार मानतो. सर्वात महत्त्वाचं आणि विशेषतः सर्व उमेदवार, नगरसेवक पदाचे असतील व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, त्या सर्वांनी इलेक्शनच्या वेगवेगळ्या टप्प्यावर नॉमिनेशनपासून ते आजच्या मतमोजणीपर्यंत सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यामुळे जत शहरातील नगरपालिकेची निवडणूक शांततेने पार पडली. त्यामुळं त्या सर्वांचे आभार मानतो व सर्व पत्रकार बांधव व इतर सर्व नागरिक या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार जत प्रवीण धानोरकर, तसेच या ठिकाणी आमचे CO साहेब आहेत, म्हणजे ARO नगरपालिका लक्ष्मण राठोड साहेब, त्यांनी पण सहकार्य केलं, त्यांचा पण आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.